दंडोत प्रणाम. मायबापो, महाराष्ट्र ही संताची भूमी आहे. इथे अनेक संत होऊन गेले आणि त्या संतापैकी एक संत होऊन गेले, त्यांचं नाव ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर. यांनी आपल्या जीवनामध्ये पाच ग्रंथ लिहिले. ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठ आणि अभंगाथा असे पाच ग्रंथ लिहिले. त्यापैकी ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ आहे तो गीतेवर टीका लिहिली, ती गीतेवर टीका आहे. आपला गीता चॅनल आहे, त्यामुळं त्या गीतेवर टीका लिहिली तर त्या गीतेचा विषय आपण इथं घेतलेला आहे. त्यामुळं आपण संत ज्ञानेश्वराचं वाङ्मय तो कधी कधी आपण विकसित करत असतो. तर त्यामध्ये संत ज्ञानेश्वर म्हणतात की पहिली बाळदशे आईबा हेच पिसे, ते सरे मग स्त्री मांसे भुलून टाके, मग स्त्री भोगता ठावो वृद्धापे लागे येवो, आणि मग तोच परिभाव बाळकाशी आली, आंधळे व्याले जैसे तैसे बाळे परिवसे, जीवे मरे परी न त्रासे विषयाशी का, बेंडूक सापाची या तोंडी जातसे सबुडबुडी, परी तो मक्षिकाच्या कोडी स्मरे ना काही. किती सुंदर उदाहरण माणसाच्या जीवनावर दिलेलं आहे संत ज्ञानेश्वरानं. संत ज्ञानेश्वर म्हणतात की लहानपणी म्हणजे पत्नी येण्याच्या अगोदर, लग्न होण्याच्या अगोदर मुलाचं सगळं प्रेम हे आईवर असते. पण एकदा त्या मुलाच्या अंगावर अक्षता पडले की टोणगा बिघडला, की तो टोणगा मग पत्नी आईवरचं प्रेम खलास होतं त्याचं, आणि तो पत्नीवर प्रेम करायला लागतो. आणि पत्नीवर प्रेम करत करत मग तो भोगता स्त्री भोगता ठाव वृद्धापे लागे येऊ, मग त्याला मग आजारपण ये म्हातारपण येते. बाई खाती त्याची पन्नास वर्षे आणि प पत्नी खाती त्याची पन्नास वर्षे आणि तो खातो पत्नीची पन्नास वर्षे झाले, पन्नास वर्षे गेले. आता इथून पुढचा प्रवास बघा, मग मुलं मोठाले होतात, मुली मोठाले होतात आणि यायला लेकरं बाळ होतात मुला मुलीला, आणि हे त्या पत्नीवरचं प्रेम कमी होतं आहे आणि मग हा माणूस आपल्या चिल्ल्या पिल्यावर म्हणजे नातवंडावर प्रेम करू लागतो. स्त्री भोगता ठाव वृद्धापे लागू हो, आणि तोच प्रेमभाव बाळकाशी आली. आणि कसा कसा वागतो, जसे आंधळे व्याले जसे जसे एखाद्या आईला आंधळे लेकरू व्हावा आणि ते घर सोडूनच जात नाही, तसं हा जो माणूस आहे तो घर सोडून जातच नाही. आंधळे व्याले जैसे तैसे बाळे परिवसे, तसं ह्या लेकरावर माया करता येते. जीवे मरे परी त्रासे विषयाशी का, आणि जीवानं मरतो पण विषयाला त्रासत नाही. कसा नाही त्रासत, जसे ते उदाहरण देतात की बेंडूक असतो, बेंडकाला साप गिळून टाकतो. बेंडूक सापाच्या या तोंडी जातसे सबुडबुडी, परी तो मक्षिकेच्या कोडी स्मरेना काही. म्हणजे त्याला बेंडकाला सापानं धरलेलं आहे, बेंडकानं अर्ध गिळलेलं आहे त्याला, तरीही समोर आलेल्या माश्या बेंडूक खाण्याचा प्रयत्न करतो. तसा हा माणूस, याला काळानं गिळलेलं आहे पन्नास वर्षे साठ वर्षे, तरी हा सुधारायला तयार नाही. हा अनेक वाईट वाईट धंदे करण्याशिवाय राहत नाही त्या बेंडकासारखे. असं अत्यंत व चपखळ उदाहरण संत ज्ञानेश्वरानं आपल्या जीवनाचं करून दाखवलेलं आहे. तर असं त्याप्रमाणे मायबापो आपण तुम्ही त्या असं ह्या संत ज्ञानेश्वरानं सांगितलेल्या माणसाप्रमाणे वागू नका, त्या ह्याच्याप्रमाणे वागू नका. आणि जी माया तुम्ही आईवर लावली ठीक झाली, पत्नीवर लावली ठीक झाली, पण आता तरी आता देवावर माया लावा, परमेश्वरावर माया लावा आणि परमेश्वराचं चिंतन करा आणि आपलं भलं करून घ्या. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.